श्री सरस्वती गंगाधर विचरित श्री गुरुचरित्र हा अत्यंत प्रासादिक रसाळ ग्रंथ आहे. गुरुसंस्थेचे महात्म्य वर्णन करणारा हा ओवीबद्ध ग्रंथ कालातीत आहे. नामधारकाच्या प्रश्नाचे निमित्त करून सिद्धांनी त्रिमूर्ती दत्ताची अवतार कथा, अमरीश कथा, धौम्य ऋषींची कथा इत्यादी पौराणिक कथांचे वर्णन जरी केले तरी गुरुचरित्राचा मुख्य विषय श्री नरसिंह सरस्वती यांचे अलौकिक अवतारी चरित्र सांगणे हा आहे. श्री दत्तात्रय, श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती ह्या तीन अवतारी पुरुषोत्तमांचे अवतार कार्य ह्या अपूर्व ओवीबद्ध चरित्र ग्रंथात प्रकट झालेले आहे. गुरुचरित्राच्या पहिल्या 9 अध्यायात श्रीपाद श्री वल्लभांचे अवतार कार्य प्रकट झालेले आहे, तर 10व्या अध्यायात त्यांच्या निर्गुण अस्तित्वाचे वर्णन करून नंतर 11व्या अध्यायापासून श्री नरसिंह सरस्वतींचे अवतार कार्य विस्ताराने शेवटपर्यंत प्रकट केलेले आहे. खरे सांगायचे तर 11व्या अध्यायापासूनच ह्या अद्वितीय गुरुचरित्राला प्रारंभ होतो. दत्त संप्रदायाचे तत्वज्ञान आणि आचारधर्म यांचे सखोल विवरण करणारा हा एक अजोड ग्रंथ आहे. दत्त संप्रदायात गुरुचरित्र वेद म्हणून मान्यता पावले आहे. पुराणातील पंचलक्षणांचे शाश्वत संकेत या चरित्र ग्रंथाने भक्तिभावाने पाळलेले आहेत. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे कर्ते श्री सरस्वती गंगाधर हे एक श्रेष्ठ दर्जाचे दत्तोपासक होते. सरस्वती गंगाधर श्री नरसिंह सरस्वतींचे पट्टशिष्य सायंदेव यांचे पाचवे वंशज होते. श्री नरसिंह सरस्वतींच्या अवतार कार्याची समाप्ती झाल्यानंतर सुमारे 100 वर्षांनी म्हणजे शके 1450 म्हणजेच इसवी सन 1528 या दरम्यान गुरुचरित्र प्रगट झाले. ग्रंथाच्या प्रारंभी सरस्वती गंगाधरांनी आपली जी पूर्व परंपरा सांगितली त्यावरून श्री सरस्वती गंगाधर हे आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्री ब्राह्मण होते. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांच्या आईचे नाव चंपा.
आश्वलायन शाखेच्या काश्यप गोत्रातील चौंडेश्वर नावाच्या साधू पुरुषाची ती मुलगी होती. श्री दत्ताचे वर्णन करताना नाथ म्हणतात की दत्त वसे औदुंबरी, त्रिशूळ डमरू जटाधारी, कामधेनू आणि श्वान उभे शोभती समान, गोदा तिरी नित्यवस्ती, अंगी चर्चिली विभूती, काखे माझी शोभे झोळी, अर्धचंद्र वसे भाळी. दत्तात्रेयाचा निवास नेहमी औदुंबराखाली असतो. दत्तभक्तांची तशी श्रद्धा आहे आणि म्हणूनच सर्व दत्तभक्त औदुंबर तळी बसून शुद्ध भावनेने गुरुचरित्राचे सतत पारायण करतात. आपल्या मनात ज्या इच्छा आहेत त्या दत्तात्रेयांना अंतःकरणापासून सांगून श्री गुरुचरित्राचे नित्य पारायण केले. अत्यंत श्रद्धेने श्री दत्तात्रेयांची दर गुरुवारी पूजा करून श्री गुरुचरित्राच्या सप्ताहाला सुरुवात केली तर सप्ताह समाप्तीच्या क्षणाला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. एक लक्षात घ्या की गुरु महात्म्य सांगणारा, उपासना मार्गाचे श्रद्धेय प्रतिपादन करणारा, मानवी आचारधर्माचे रसाळ निरूपण करणारा सांप्रदायिक प्रमाणग्रंथ म्हणून गुरुचरित्र या ग्रंथाला दत्त संप्रदायात मान आणि प्रतिष्ठा आहे. श्री दत्तात्रेयाच्या शाश्वत उपासनेभोवती आपल्या अमृतमयी भाषेतून प्रदक्षिणा घालणारा हा ग्रंथ श्रेष्ठ आहे. गुरुचरित्राचे कार्य फार मोठे आहे. भक्तिरसाने ओथंबणारा हा ग्रंथ दत्त संप्रदायातील सर्वच दत्तभक्तांना वेदतुल्य वाटतो. गुरुचरित्राच्या शेवटी एक ओवी आहे. अंतःकरण असता पवित्र, सदा काळ वाचावे गुरुचरित्र, सौख्य होये इह परत्र, दुसरा प्रकार सांगेन. सप्ताहा वाचावयाची पद्धती, तुझ सांगो यथास्थिती, सुचिरभूत होऊनी शास्त्रारीती, सप्ताह करिता बहुपुण्य. याचा सोपा अर्थ असा की पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्राचा सप्ताह केला तर केवळ सौख्य प्राप्त होते. मनातल्या सर्व शुभ इच्छा पूर्ण होतात. संपूर्ण सप्ताहात मौन ठेवून एकाच जागेवर बसून ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून पूर्व दिशेला तोंड करून हा ग्रंथ वाचावा.
पावित्र्य जपून श्रद्धेने पारायण केले तर सर्वात मोठा फायदा काय होतो तर मनशांती होते, प्रसन्न होते, समाधान पावते. गुरुचरित्रात शेवटी म्हटले आहे की ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय गुरुदर्शन, भूत प्रेतादी बाधा निरसन होऊनी सौख्य होतसे. गुरुचरित्र हा एक सिद्ध ग्रंथ आहे हे लक्षात ठेवून पावित्र्याचे संवर्धन करीत ग्रंथाचे पारायण करण्यात मानवी आयुष्याची सुखद फलश्रुती अनुभवता येते आणि म्हणून हा ग्रंथ प्रतिदिन श्रद्धेय वृत्तीने वाचला जावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर मंडळींनो, यापुढे आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे याविषयी माहिती घेऊया. यामध्ये सांगितल्याप्रमाणे अंतःकरण पवित्र ठेवून गुरुचरित्राचे केव्हाही व कितीही वाचन केले तरी सुद्धा गुरुचरित्र पारायणाची सर्व फळे मिळतात. ज्या लोकांना 7 दिवसात पारायण करावायचे असेल त्यांनी चांगला दिवस पाहून त्या दिवशी गुरुचरित्र पारायणास सुरुवात करावी. शक्यतो शुक्रवारी पारायण चालू करावे, म्हणजे गुरुवारी समाप्तीचा दिवस येतो. दत्त जयंतीच्या अगोदर 6 दिवस पारायणास सुरुवात करावी, म्हणजे दत्त जयंतीला समाप्तीचा दिवस येतो. सकाळी शक्यतो लवकर उठावे. आपली रोजची स्नान संध्यादी कर्मे प्रथम करावी. हे अनुष्ठान ज्यासाठी करावयाचे ते उच्चारून, म्हणजे देवतेला आपला हेतू सांगून तो हेतू पूर्ण व्हावा म्हणून मी हे अनुष्ठान करीत आहे असे म्हणून पाणी सोडणे ह्याला संकल्प असे म्हणतात. अशा प्रकारे संकल्प करून श्री गणेश, आसन, कलश, शंख, घंटा, दीप यांची पूजा करावी. पुस्तकरूपी श्री गुरूंचे पूजन करावे व ब्राह्मणाची पूजा करावी. नंतर घरातील सर्व वडीलधाऱ्यांना नमस्कार करावा. हे सर्व झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण चालू करावे. मंडळींनो, आता यापुढे श्री गुरुचरित्र सप्ताहात पाळावयाचे नियम या ठिकाणी सांगितलेले आहे, ते आपण नियम बघूया. तो पहिला जो नियम आहे तो म्हणजे पहिल्या दिवसापासून सप्ताह संपेपर्यंत एकच जागा ठेवावी. जागा रोज रोज बदलायची नाही. पारायणासाठी पूर्वोत्तर तोंड करून बसावे. पारायणासाठी जेव्हा तुम्ही बसाल तेव्हा आपलं तोंड जे आहे, मुख जे आहे ते पूर्वेकडे असले पाहिजे. रोजचे वाचन संपेपर्यंत कोणाशीही संभाषण करू नये. रोजचे पारायण संपेपर्यंत आसनावरून उठू नये.
पारायण चालू केल्यावर पारायण संपेपर्यंत शक्यतो उपवास करावा. रात्री चटई किंवा पांढऱ्या गोंगडीवर निजावे. 7 दिवस ब्रह्मचर्य व्रत पाळावे. पारायण समाप्तीच्या दिवशी पारायण संपल्यावर मेहुणांना जेवण दक्षिणा देऊन नंतर उपवास सोडावा. अशा प्रकारे पारायण केल्यावर भूत, प्रेत, पिशाच यांची बाधा होत नाही व सर्व सुखे व समृद्धी लाभते. तर मंडळींनो, आपण अशा प्रकारे गुरुचरित्राची माहिती, गुरुचरित्राचे पारायण कसे करावे आणि श्री गुरुचरित्र सप्ताहात पाळावयाचे काही नियम आपण या ठिकाणी बघितले आहेत. तर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, श्री स्वामी समर्थ हे 3 पवित्र शब्द लिहायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.